या ठिकाणी परळी तालुक्याची, शहर आणि तालुक्याची स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून होत असलेल्या निवडणुकीच्या संदर्भात आढावा बैठकीच्या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष, या जिल्ह्याचे अध्यक्ष, आपले सर्वांचे लाडके नेते आदरणीय राजेंद्र म्हस्के साहेब, या ठिकाणी असलेले उपस्थित असलेले आदरणीय फुलचंद भाऊ, राजभाऊ खोडसाहेब, आमचे सर्वांचे आदरणीय प्रभाकररावजी वाघमोडे साहेब, या तालुक्याचे अध्यक्ष बाबासाहेब शिंदे, या ठिकाणी शहर अध्यक्ष जीवनरावजी ॲडव्होकेट जीवनरावजी देशमुख, आमच्या नवीन प्रदेश जिल्ह्यावरचे जिल्हा सरचिटणीस देवरावजी डुबळे साहेब, उत्तमरावजी माने साहेब, डॉक्टर यशवंतरावजी देशमुख साहेब, दत्तारावजी घोडके, शंकररावजी शिरूर साहेब, फिरोजी सय्यद साहेब, महादेवजी जमाले साहेब, प्रमोदजी किरोले साहेब, भवानराव राजे कदम साहेब, आमचे मुंजाजी काळे साहेब, कपिलजी चोपडे साहेब, आमचे ॲडव्होकेट देशमुखताई, सोळंकेताई, सर्व आमच्या महिला भगिनी, समोर आमचे सर्वच अनिलजी असतील, निर्मळ साहेब असतील, राठोड साहेब, बाळासाहेब, सर्वच काय आता आपण देव आपल्या सगळंच सर्वांचे आपण नाव घेऊ शकतो असे सर्वच कार्यकर्ते बंधू आणि भगिनी. मित्र हो, ही स्थानिक स्वराज्याची निवडणूक ही कार्यकर्त्यासाठी अतिशय अमृत आहे. या ठिकाणी जे जे माणसं अतिशय 10-10, 5-5, 15-15 वर्षांना जे स्वतःचं भविष्य पाहत असतात, त्या भविष्याला उजाळा देणारी ही निवडणूक आहे. आणि तुमच्या या निवडणुकीमध्ये कोण किती मोठा आहे, कोण किती लहान आहे, कोण काय असेल याचा विषय नाही. या ठिकाणी मी मुद्दाम अध्यक्ष साहेबांना विनंती करतो, या ठिकाणी जे जे कार्यकर्त्यांनी या वाईट परिस्थितीमध्ये लोकसभा असेल, विधानसभा असेल, ज्यांनी स्वतःचा जीव मुठीत धरून ज्यांनी प्रामाणिकपणानं काम केलंय त्यांना पहिल्यांदा उमेदवारी देण्याचं काम आपण या ठिकाणी प्रामुख्याने आपल्याला करावं लागेल. याच्यासाठी कुठलाही गटबाजी राहणार नाही, कुठलाही कुणाचा मनभेद राहणार नाही आणि कुणाचं काही राहणार नाही.
नंबर ये
ज्याची ताकद आहे, हिंमत आहे आणि ज्याला लढायचं आणि जो लढू शकतो आणि जो जिंकू शकतो अशाच माणसांना या ठिकाणी वाघमोडे साहेब सिनियर आहेत, फुलचंद भाऊ सिनियर आहेत, आमचे बाळासाहेब देशमुख साहेब आहेत, इथं सिनियर आहेत, राजभाऊ आहेत, या ठिकाणी बाबासाहेब सगळेच.
बनेना नटा
मी कार्यकर्त्यांना म्हणण्यापेक्षा कार्यकर्त्यापेक्षा मी या ठिकाणी नेत्यांना सर्वांना विनंती करणार आहे, इथला कुठलाही गट तट सगळं सोडून फक्त एकच गट आहे, त्याचं नाव शरदचंद्रजी पवार साहेब. हा एक पक्ष समजून या ठिकाणी आपण सर्वांनी प्रामाणिकपणानं काम करावं. या ठिकाणी कार्यकर्त्याचं भविष्य असतं. कुणी कुणाच्या भविष्यामध्ये कुणी विष कालवायचं काही काम करायचं कुणी काम नसेल, कुणाला वाटलं असेल कुणी कुणाला याच्यात कुणाचा रागलोभ असेल तर रागलोभ काही वैयक्तिक असतात ते कवा कवा सोडून द्या, पण जिथं कुणा कुणाचं कार्यकर्त्याचं भविष्य असेल त्या भविष्यामध्ये कुणी विष कालवायचं काम या ठिकाणी कुणी करणार नाही. नेते मंडळाला माझी विनंती आहे, या ठिकाणी आपण कुणीही एकटा माणूस निर्णय घेणार नाही. या जिल्ह्याचे खासदार असतील आदरणीय बजरंग बाप्पा सोनवणे साहेब असतील, या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आहेत राजेंद्र मस्के साहेब आहेत, हे दोघं जण वरपर्यंत ज्याचं कोणाचं नाव असेल, चांगलं नाव असेल, विजयाचं नाव असेल, ते वरपर्यंत नेतील, त्याचा एबी फॉर्म घेऊन येतील. तर या ठिकाणी सुद्धा आणि या ठिकाणी मग या ठिकाणी लोकांना सुद्धा वाघमारे साहेब प्रत्येकाचं जसं त्यांनी सांगितलं की आता एक कार्यकर्त्यांनी सांगितलं की 2-3 मिटिंगची सुट्टी घेतली, पण एकाच मिटिंगमध्ये सगळं मागचं पुढचं बराबर करून या ठिकाणी केलंय. आमचे सर्वांचे नेते या ठिकाणी बबन भाऊ गित्ते साहेब असतील, आमचे खास दोस्त आहेत, आम्ही त्यांच्यासोबत आजही मनातून जीवातून आणि आमच्या आम्ही प्रामाणिकपणाने आज आम्ही बबन गित्ते साहेबांसोबत आहोत. काही न्यायालयीन लढाई आहे, त्याच्यात काय नाही म्हणजे तुम्ही काहीच करू शकत नाही देवकते साहेब, त्याच्यामुळे आपल्याला कुणाचंही असेल न्यायालयीन लढाईमध्ये आपण काय करू शकतो, आपण त्या ठिकाणी तुटके पडतो. या ठिकाणी बबन गित्ते त्याच्यावर नियमानं अन्याय झालेला आहे, तो कुठलाही गुन्हेगार नाही, त्या प्रकरणातला गुन्हेगार नाही, तर गुंतवलेले माणसं आणि गुंतवून त्याला आज या ठिकाणी 1-1.5 वर्षाचा ही म्हणजे कारावासच आहे, अलिखित कारावास आहे, म्हणजे कोर्टानं सजा सुद्धा द्यायची गरज नाही, एवढं अलिखित कारावास सर्वसामान्य माणसात आज मिसळता येत नाही, याचा आम्हाला जाणीवपूर्वक मनातून सुद्धा दुःख आहे. असं दुःख या ठिकाणी असंख्य कार्यकर्त्यावर बरेच खोटे गुन्हे झाले, बरेच कार्यकर्त्याला अडवलं, बऱ्याच कार्यकर्त्यांना जिरवलं, बरेच माणसं उद्ध्वस्त केले, रस्त्यावर आणले. पण मित्र हो, जो माणूस हे पाप करतो त्याला ते पाप फेडावं. वरचं एक कोर्ट आहे. एकदा डॉक्टर दुष्यंत देशमुख साहेब इथं म्हणजे यशवंत देशमुख साहेब होते, बाहेर गेले, त्यांचं प्रकरण झालं. म्हणजे महाराज आम्ही माने दादा आम्ही सुरुवातीला ते म्हणजे केस दाखल झाल्या दुसऱ्या दिवशी बैठक घेतली माने दादा, आम्ही सगळ्यांनी पुन्हा सांगितलं, आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो, त्यांना सांगितलं खोटे गुन्हे दाखल करू नका. त्या दिवशी आम्हाला एकदा पुन्हा मीडियावाल्यांनी विचारलं याच्या पुढचं आंदोलन काय असेल, मला आम्ही तिथं PSI निवेदन दिलंय, DYSP दिलं, SP देऊ, याच्या पुढचं आंदोलन काय असेल. मला आता इथं माणसात काय कुणाला ताकद राहील, ह्याच्या पुढचं आंदोलन काय असेल, पण वरचं एक कोर्ट आहे, माणसं भेले ही ठीक आहे, पण प्रभू वैद्यनाथाची नगरी आहे, वरी एक कोर्ट बसल्याने ती भेलत काय, या ठिकाणी त्यांचा त्यांचा अन्याय होईल, ते ते माणसं उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आज तुम्ही पाहता भले भले माणसं उद्ध्वस्त झाले. आज संध्याकाळी बऱ्याच व्यापाऱ्याचे फोन येते, रात्री सर्वांना आनंदाची बातमी की रात्री 10, 10:30, 11 वाजता परळी शांत होईल, सगळे आनंदाने झोपायले, व्यापार सुधारलाय, बरेच व्यापारी बाहेर निघून जाणार होते विधानसभेत, ती थांबले, व्यापार सुधारला, हाणामाऱ्या बंद झाल्या, खोटे गुन्हे बऱ्यापैकी बंद झाले.
खोटा गुन्हा या शहरात त्याचा बऱ्यापैकी घेतला जात नाही. आपण हे सर्व ही सुधारणा म्हणायची वाटोळ आहे का? लोकसभेनंतर आणि विधानसभेनंतर जर काही बदल झाला असेल तर या परळीमध्ये जे खोटे गुन्हे होत होते ते आता थांबलेले आहेत. सर्वसामान्य माणसाला आधारणार ताई, आमच्या ताईसारख्या निर्भीड रणरागिणी आहे, जे स्पष्ट मत या ठिकाणी मांडलं, असे माणसं जीव मुठीत धरून होते विधानसभेपर्यंत. पण जसं विधानसभा संपत गेली, आपला विजय झाला काय पराभव झाला काय, याच्यापेक्षा आता या परळीनं सुटकेचा श्वास सोडला. परळी शांत झाली आहे साहेब. परळीत आता कुठेतरी माणसाला असं वाटायला की आता हे माझं गाव आहे, माझी जन्मभूमी आहे, मी इथं लढू शकतो, मी इथं वाढू शकतो, मी इथं काहीतरी होऊ शकतो. इथं सुद्धा लोक स्वप्न बघायला आहेत. या स्वप्न बघणाऱ्या माणसाला प्रत्येकाला इथं कुठलाही गट तट आडवा येणार नाही. आम्ही माणसातले माणसंच आहे. आम्ही राजकारणासाठी राजकारण करत नाही, आम्ही सुद्धा सर्वसामान्य माणसासाठी राजकारण करणारे माणसं आहेत. पुढच्या कराड साहेबाचा आणि मुंडे साहेबाचा दरारा 95 ते 99 मध्ये प्रचंड होता. होता का नाही साहेब? अंबाजोगाई पंचायत समितीला तुम्हाला माहिती असेल, फक्त भाजपच्या 4 जागा आल्या आणि काँग्रेसच्या 8 जागा आल्या, त्याचा मी गट नेता होतो आणि अंबाजोगाई उपसभापती झालो. झालो का कराड साहेब? म्हणजे कसं असतं काळाकाळाचा प्रभाकरराव वाघमोडेंनी सांगितलं मी किती किती हजारात आलो, किती लाखात आलो. सर्वसामान्य माणसं, जे माणसं प्रामाणिक असतात, तुम्ही फक्त प्रामाणिक राहा. मला एकदा मलाही निवडणुकीमध्ये आरोप केला, आम्ही मॅनेज कॅन्डिडेट दिला, आम्ही सांगितलं इथं मी एकाला विचारलं इथली काय काय बोललं पाहिजे, तर ती म्हणजे प्रभू वैद्यनाथाची एवढीच एक ताकद आहे. आम्ही सांगितलं की जन्माला तसं जर धनंजय मुंडे कोण कवा 1 रुपया आणला असेल तर प्रभू वैद्यनाथाच्या पिंडीवर बेलाचं पान मी उचलतो ना तुम्ही उचला. एका वाक्यावर मस्के साहेब हे सगळं वादळ शांत झालं. इथं ताकदच आहे, इथं माणसाची ताकद नसते. प्रभू वैद्यनाथाची पावनभूमी आहे. या पावनभूमीमध्ये जे जे माणसं पवित्र काम करते, चांगलं काम करते, त्या प्रत्येक माणसाला संधी या ठिकाणी मिळणार आहे. असं थोडंच असतं की कुणीतरी आला राक्षस आणि सगळं घेऊन गेला. त्यांनी सांगितलं माणसं भूताला भेटते, देवाला भेटते. भूताची अवस्था काय झाली? बस ती पसारा होऊन. देवाची अवस्था काय झाली? देव आणखीन आपल्या जागेवरच आहेत. ते सर्वसामान्य माणसासाठी काम करतात. जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा तेथेची देव जाणावा. मी कार्यकर्त्याला प्रामाणिकपणे विनंती करतो, कुणाच्या दारात जाऊ नका. तुमची प्रत्येक माणसाची हिंमत आहे, प्रत्येक माणसाची ताकद आहे. कोण राही साहेब, मी सुद्धा एक सर्वसामान्य शिक्षकाचा मुलगा, मला शरदचंद्रजी पवार साहेबांनी मला लढायला संधी दिली. का संधी दिली?
त्याला माहिती आहे 1992 पण मी पहिला पंचसमितीला आलो. परळी तालुका आणि अंबाजोगाई तालुका एकत्र असताना मी संजय गांधी निराधारचा चेअरमन होतो. त्या काळात मला फुलचंद भाऊचे फोन आले किंवा असंख्य ना मुंडे साहेबांनी मला शेकडो फोन आले की संजय गांधी निराधारचा तेवढी पगार सुरू करा, याला पगार सुरू करा, त्याला सुरू करा. फुलचंद भाऊचे आले या गावातल्या कसं असतं राजकारणात ज्याच्या हातात पद आहे त्याला माणसं फोन करतात. आणि मी त्या काळापासून काम करतो. अंबाजोगाईचा पंचायत मी 25 वर्षाला सभापती झालो. काल जिल्हा परिषदला मी काँग्रेसचा एकटा चालतो पण प्रामाणिक लढलो होतो. आम्हाला जे पद देणार त्याच्यासोबत जाऊ. मस्के साहेब आमचे जिल्हा परिषद उपाध्यक्ष होते आणि मी शिक्षण आणि आरोग्य सभापती होतो. काम करा कार्यकर्त्याचं पण प्रामाणिक काम केलं. एक एक काम तुम्हाला जिथं संधी मिळत तिथं जो कार्यकर्ता प्रामाणिक काम करतो त्या माणसाला आयुष्यभर संध्या मिळतात. फक्त फक्त मॅनेज होणार. तुम्ही असं म्हणता का म्हणा हा माणूस, माझ्या वडिलांनी एकदा सांगितलं होतं, ज्या दिवशी तू रुपयाला विकशील, 1 रुपयाला तुझी किंमत ठरल आणि 1 रुपयाला विकशील त्या दिवशी तू आयुष्यातून संपलेला असशील. ज्या दिवसापर्यंत तुला कुणी असं बोट टाकू शकत नाही, हा माणूस 1 रुपयाला विकला नाही, कवा विकला नाही, तो माणूस जगात कुणालाच भेट नसतो. किती वादळ येतात, किती मोठा माणूस, कोण मोठे माणसं शेवटी मोठे तेच माणसं असतात जे प्रामाणिक सर्वसामान्य माणसासोबत काम करतात, त्या माणसाला मोठं माणसं. तर पैसे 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 करायचं, हा पैसे लय लय जणा पैसे टाटा बिर्लानं हा देश ताब्यात घेतला असता, आता अदानी अंबानीचा देश हा ताब्यात घेतला असता. जे लोक सर्वसामान्य माणसामध्ये काम करतात त्याच माणसाला पुन्हा ही. आणि उद्याची निवडणूक तुमची आहे, उद्याची देवकते साहेब ही निवडणूक तुमची आहे. जे जे माणसं ग्राउंडवर काम करतात फक्त स्वतःला एकदा प्रामाणिकपणाने छातीवर हात ठेवून विचारा, मी प्रामाणिक आहे. असे किती कार्यकर्ते साहेब वरी गेले खाली गेले कुठे गेले. वरून खाली आला की पुन्हा त्याचा दुसरा दुसरा मजला कोणता माहिती का? तळातला. कोणता मजला त्याचा? एखादा माणूस इथं बसला, वरी गेला आणि खाली आला, आणि खाली आल्यानंतर पुन्हा कुठं जाणार आहे? तळात जाणार. त्याची जागा दुसरी राहत नाही. आता कुणी वाघमोडे साहेबांनी सांगितलं 2-4 कार्यकर्ते लाईव्ह करायला गेले, अरे 10 वेळेस करणार. माझ्या पक्षाची मिटिंग आहे, मी या पक्षात रोखठोक बोलतो, मी ह्या पक्षाचे प्रामाणिकपणाने काम करणार आहे आणि राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाचा विजय होण्यासाठी माझा जीव गेला तर भेटतात. मी प्रामाणिकपणे काम करत असेल तर कुणाला भ्यायची गरज नसते. कोण मिटिंग लावतं, कोण ऐकायला, कोण बोलायला, असले मिटिंग ऐकत आहेत. आणि त्या भेणारे माणसं इथे येतात काय? ज्याचा दम आहे ते स्टेजवर येतो, दम आहे म्हणून कार्यकर्ते इथं आले. इथं कार्यकर्ता काय उगा हांडू पांडू येतो का? ज्याचा दम आहे. असंख्य भगवान राजाचं भाषण झालं, ज्यावेळेस ते बोलले त्यावेळेस आमच्या डोळ्यात पाणी आलं. देवकते साहेब इथं कैलास या ठिकाणी इथं उपस्थित सोळा कैलास सोळंके साहेब आहे. विचार करायला इथं ज्या दिवशी कार्यकर्त्याला घेरू घेरू मारलं तर दोन कार्य कैलास कोण आला आनंद करायला? राजेसाहेब दिलो का मोहन कैलास मी स्वतः गाडी ढकलून आणि मला एक जण मला असा व्हिडिओ करून समोरच्या माणसाला दाखवायला, मी आणखी 10 वेळेस दाखव, ॲडमिट करा अगोदर, काय एवढी मस्ती आली का तुला? आमच्या बी काय दम असेल, आम्ही कार्यकर्त्यासाठी काम करणारे माणसं, रस्त्यावर असं थोडंच असतं ते, आपण प्रामाणिक माणसं आहेत. फक्त तुमच्या छातीवर हात ठेवून सांगा मी प्रामाणिक आहे. जे जे प्रामाणिक आहेत त्यांनी प्रामाणिकपणाने तिकीट मागावं. मग ते जिल्हा परिषद असेल, ते पंचायत समिती असेल, ते नगरपालिका असेल, आणि जे प्रामाणिकपणाने छातीवर हात ठेवून तिकीट मागतात त्याच लोकांना लोक 100% विजय करतात, एवढं लक्षात ठेवा. आणि त्याच्या विजयाची घोषणा होणार आहे. इथं पुण्या पैशाला भिवू नका. आता आपण फाटकीचे ते आपला दोष आहे का काही? आपण पैसे हानीत नाहीत आपला दोष आहे काही? लोकांना आपण लुटीत नाही सोडत काही आपला दोष आहे का काही? या तालुक्यामध्ये मी शेकडो हजारो पोरांना नोकरी लावल्या. एक तालुक्यातला माणूस म्हणत नाही कोणाचा रुपया घेतला नोकरी. बदली करताना कोणी म्हणत नाही की एक सिंगल कोणाला उठून दाखवा, कुठं चॅलेंज देऊन सांगतो. आम्ही शिक्षण सभापती होतो, आम्ही आरोग्य सभापती होतो, आम्ही अंबाजोगाई परिषदेचे सभापती होतो. ज्या काळामध्ये मी 98ला माझे वडील शिक्षक होते आणि मी सभापती झालो ताई, एक मोठा कार्यक्रम झाला 2000 लोकांचा. वडिलांनी मला बोलवलं संध्याकाळी, एकत्र जेवण करू, जेवण केलं. ते म्हणजे आता कुठल्याही भविष्यकाराला विचारू नको, तू भविष्यात मोठा माणूस होणार, तुला विनंती करू का? तेव्हा शिक्षकाच्या बदलीचा रेट होता 10,000 पंचायत समिती 98. सर मला आमच्या वडिलांनी सांगितलं की तुला एक विनंती करू का? वडील वाचून म्हणले मला, मी आबा आदेश द्या. ते शिक्षकाच्या बदल्यात पैसे खाऊ. आणि फार वाईट चर्चा होती आणि तो माणूस उद्ध्वस्त होतो. साहेब असा एक शिक्षक तुम्ही सांगा जिल्ह्याचा सभापती असतो, कुणी म्हणला राजेसाहेब देशमुख कोणाच्या दारात गेला 10 रुपये कोणाची वाट बघितली, काय इथपर्यंत येऊ शकतो माणूस? प्रामाणिकपणाचं बळ आहे साहेब. तुम्ही सुद्धा प्रामाणिक राहा, कुणाला भ्यायची गरज नाही साहेब. देव सुद्धा आपल्यासोबत असतो. कुणासोबत असतो? ते ईश्वर कुणासोबत असतो? जे माणसं प्रामाणिक वागतात त्याच्यासोबत ईश्वर असतो आणि आपल्यासोबत ईश्वर आहे. आपण एका ताकदीनं पुढे जाऊ. या ठिकाणी पक्षश्रेष्ठीनं आदरणीय पवार साहेबांची कालच आमची बैठक झाली, परवाची अतिशय चांगली बैठक झाली. स्थानिकला सर्व अधिकार दिले आहेत. या ठिकाणी सगळ्यात मी सर्व कार्यकर्त्यांना माझी नम्र विनंती आहे आणि सगळ्यात जास्त विनंती मी बाबाला आणि ॲडव्होकेट जीवन देशमुख साहेबाला करतो की या स्टेजवरचा माणूस, खालचा माणूस कुणीही नाराज होणार नाही याची खबरदारी घ्या. प्रत्येकाला समान संधी द्या, प्रत्येकाचा प्रोटोकॉल राखा, प्रत्येकाला शेवटी माणसं आपण कुणा सगळे इथं आलेल्या माणसाला प्रतिष्ठेसाठी काम करा. प्रामाणिकपणे मी कुठेतरी आहे, मला प्रतिष्ठा पाहिजे. बरेच लोक स्वाभिमानी आहेत, स्वाभिमानासाठी काम करतात, त्यांच्या कुणाचाही स्वाभिमान दुखावणार नाही याची प्रामाणिकपणा या ठिकाणी नोंद घ्या. आणि आपण या ठिकाणी सगळेजण मिळून एका ताकदीनं, एका मुठी, एका जीवानं आपण सगळे लढाईचं लढणार.
तर या परळी विधानसभे म्हणण्यापेक्षा परळी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद आपला 100% तुतारीचा झेंडा 100% लावणार आणि 100% झेंडा फडकणार. फक्त प्रत्येक कार्यकर्त्याने आपल्या खुणगाठ बांधा की मी लढणार आणि प्रामाणिकपणे लढणार, एवढंच खुणगाठ बांधावी आणि आपण सर्वांनी या पक्षाच्या निवडीसाठी प्रामाणिक प्रयत्न करावा. तिकीट कुणाच्याही एकट्याच्या हातात नाही. पुन्हा आणखी कार्यकर्त्यांना सांगतो, तिकीट कुणीही एकटा माणूस वाटणार नाही. तिकिटामध्ये काही तुमचे खालून ते आता तिथं आता मान्यता खाली वरी या म्हणलं तरी वरी येत नाही. पुन्हा सांगतो, तिकीट घेताना सगळे आपण सर्वजणांनी आपल्याला कुणीही तिकीट एकटा माणूस वाटणार नाही. आपण सर्वजण मिळून जो ताकदीचा उमेदवार असेल त्याला आपल्याला द्यायचंय, त्याची आपल्याला निवड करायची. एवढंच या प्रसंगी बोलताना थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.